नमस्कार मंडळी, उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की प्रत्येकाला असं मस्त चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं. पोळी भाजी कोणीही खायला तयार नसतं. दुपारच्या वेळेला तर जेवण अजिबात जात नाही. संध्याकाळची वेळ झाली की काहीतरी चटपटीत हे प्रत्येकाला हवं असतं. मुलांना तर सुट्ट्या लागल्या, त्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढतच चाललेल्या आहेत. तर आता इथे मी पांढरे वाटाणे घेतलेत. पांढरे वाटाणे रात्रभर भिजवले किंवा पाच सहा तास गरम पाण्यात भिजवले तरी चालतील. स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातले पाणी काढून घ्यायचं, दुसरं पाणी घालायचं. इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळे वाटाणे घातले. त्याच्यामध्ये घालून घेते हळद, चवीनुसार हळद घालायची, मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं आणि इथे मी घालत आहे चाट मसाला. चाट मसाल्याने मस्त अशी चव येते. छान उकडवून घ्यायचं. आता समजा तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्ही विसरले वाटाणे भिजत घालायचे, तर असे रेडीमेड भिजवलेले वाटाणेही बाजारात मिळतात, भाजीवाल्यांकडे सहज उपलब्ध होतात किंवा हिरवे वाटाणे जरी वापरले तरी चालते. तर चाट मसाला घातलेला आहे. आता आपण हे कुकरच्या भांड्यात ठेवूया आणि तीन ते चार छान शिट्ट्या करून घेऊयात. तीन ते चार मस्त मीडियम हीटवर शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे हे वाटाणे छान शिजले जातात, कडक राहिले नाही पाहिजे. जेवढे गाळ शिजतील तेवढी याची चव छान होते. आता वाटाणे शिजेपर्यंत मस्त आपण इथे पुदिन्याची चटणी करून घेऊयात. पुदिन्याची चटणी करताना स्वच्छ पुदिना धुवून घ्यायचा, त्याची पानं पानं काढून घ्यायची. एक गड्डी घेतलेली आहे इथे मी पुदिन्याची, त्याच्यामध्ये चार मोठ्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि याच्यामध्ये मी घालत आहे आल्याचे तुकडे. आल्याची साल काढायची वरची आणि त्याच्यामध्ये आलं घालायचं. आणि इथे मी एक एक मोठा चमचा डाळवा घालत आहे किंवा डाळ घालत आहे, याच्याऐवजी तुम्ही बुंदी घालू शकता, मोठी शेव घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि दही घालून घ्यायचं. छान मिक्सरमध्ये बारीक करून याची चटणी करायची. दह्याऐवजी तुम्ही लिंबूही घालू शकता. लिंबू घातल्यामुळं कलर आहे तसा राहतो, दही घातल्यामुळं थोडा कलर चेंज होतो, टेस्ट मात्र दोघांची सेम लागते. आता इथे मी पाच बटाटे घेतले आहेत, छान उकडवून घेतले आहेत, थंड करून घेऊन त्याची साल काढली. आता हे स्मॅश करत आहे. बटाटे छान उकडवून घ्यायचेत आपल्याला, असे जाड नाही राहिले पाहिजे आणि मस्त मऊसूत करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आता घालायची पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला. इथे मी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही मिक्सरला वाटूनही घेऊ शकता. आलं घेतलेलं आहे, आलं असं खिसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरीही चालेल किंवा आलं आलं कोथिंबीर मिरची हे मिक्सरला बारीक केली तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एक वाटी इथे मी कांदा घातलेला आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया, खूप छान लागते. आणि अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे, धने जिरे पावडर घालायचे. दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर इथे मी दोन चमचे भिजवलेले पोहे घातलेले आहेत. भिजवलेले पोहेऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता, पण मी ते ब्रेड क्रम्सऐवजी भिजवलेले पोहे वापरत आहे. आणि धने जिरे पूड घालायची, छान एकजीव करायचा, असं मस्त एकदम असं घट्ट गोळा मळून घ्यायचा, बघू शकता अशा पद्धतीने. तर हा झाला आहे आपला गोळा झालेला आहे तयार. आता आपण याचे करूया.
अशा पद्धतीने हातावरती असा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित एक साईडने असा थापून घ्यायचा. आज जसे आपण बटाट्याचे वडे करतो त्या पद्धतीने केले तरी चालेल. थोडंसं तेल लावायचं. बघू शकता छान अशा पॅटी तयार झालेल्या आहेत. आता इथे मी तव्यावरती तापत ठेवला आहे तवा, थोडंसं तेल घालूयात. आपल्याला ह्या थोड्याशा तेलामध्ये परतवून घ्यायच्यात आहेत. तर दोन्ही साईडनी छान अशा शेकून घ्यायच्या. आता तेल थोडंसं पसरवून घेऊया आपण, म्हणजे छान अशा एकसारख्या आपल्या पॅटी शेकल्या जातील. आता इथे व्यवस्थित आपल्याला तेलावरती व्यवस्थित ठेवून घेऊया. दोन्ही साईडनी छान अशा खरपूस होईपर्यंत आपल्याला ह्या शेकून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या व्यवस्थित ठेवायच्या एकसारख्या आणि खूप जास्त वेळ लागत नाही, चटपटीत छान तयार होतात. अशा पद्धतीने करून घ्या, खूप सुंदर लागतात चवीला, मुलांनाही आवडतात. मुलांना जरा एकदा स्कूल सुरू झाले की चटपटीत पदार्थांना खायला त्यांना वेळ नसतो, खूप बिझी बिझी शेड्यूल असतं मुलांचं. तर उन्हाळ्याच्या दिवसातच तुम्ही अशा गोष्टी त्यांना घरी करून देऊ शकता. तर ठीक आहे, आता एक साईडनी छान अशा झाल्यात, अशा बघू शकता अशा खरपूस होईपर्यंत करायच्या. दुसऱ्या साईडने आपण पलटवून घेऊया. एक एक करून चेक करून घ्यायची, खूप जास्त काळा नाही करायच्या. असं ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त या पॅटी अशा दोन्ही साईडनी परतवून घ्यायच्या. ठीक आहे, बघू शकता. चला तर आपण गॅस बंद करून घेऊया. ही त्या सुंदर अशा छान दोन्ही साईडनी छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. बघू शकता खूप सुंदर झाल्यात. ही नुसते जरी खायला ला खाल्ल्या ना तरी सुद्धा छान लागतात चवीला, मुलं हे सुद्धा आवडीने खातात. आता गॅस बंद करूया. आता एका कढईत इथे मी दोन चमचे तेल घेतलं, जिरे मोहरी घातलेले आहेत. याच्यामध्ये घालायची हिरवी मिरची, बडीशोप घातलेली आहे, हिंग घालायची आहे, जिरे मोहरी बडीशोप घालायची, हिंग घालायची, हळद घालून घ्यायची, लाल तिखट घालायचं पाव चमचा आणि व्यवस्थित असे परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया आलं लसूण पेस्ट, किंवा नुसतं आलं घातलं तरी चालेल. इथे मी रेडीमेड आलं लसूण पेस्ट होती ती घालून घेतलेली आहे. आता छान हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या, मसाले वगैरे परतवून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपण हे जे शिजवलेला रगडा होता तो घालून घेऊया. व्यवस्थित छान असा रगडा मऊसूत असा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं फक्त उकळी येऊ द्यायची, खूप, कारण हा एकदम मऊसूत असं शिजलेला आहे. फक्त तिखट मीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, टेस्ट बॅलन्स झाली पाहिजे. थोडंसंच पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे मी, मीठ घातलं, साखर घातलं आणि एक चमचा इथे आपल्याला परत याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर याच्या मी थोडीशी आमचूर पावडर घालत आहे, धने जिरे पावडर घालत आहे. मस्त आंबट असे छान लागते. आता हे प्लेटिंग करूया. आता एका प्लेटमध्ये हे मी पॅटी घेतलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. आता त्याच्यामध्ये मस्त रगडा भरून घेऊया. खूप सुंदर चव झालेली, एकदम टेस्टी, खूप मुलांना आवडतं. बाहेरचं विकतचं खाण्यापेक्षा एकदम हेल्दी घरी करायचं आणि घरी मस्त मुलांना त्यांच्या सुट्टीत एन्जॉय करवायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे रगडा त्याच्यावर घातलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा, भरपूर असा कांदा घालायचा, चव छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची.
आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालत आहे आवडीनुसार कुठल्याही चटण्या घालायच्या. याच्यामध्ये आता पुदिन्याची चटणी घालायची, आंबटगोड चटणी घालायची, मस्त अशी चाट मसाला घालून घ्यायचा. सुरुवातीला असा फिरवायचा चाट मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा, चवीला खूप छान लागतो. रगडा पॅटीस सगळ्यांच्या आवडीचा आहे, पोटभर असा तयार होता. आता याच्यावर आपण पुदिन्याची चटणी घालून घेऊया. मस्त अशी भरपूर पुदिन्याची चटणी घालून घेऊयात, खूप सुंदर लागतं चवीला, पोटभर पण होतं आणि एकदम मुलं हॅप्पी. आता याच्यावरती आपण घालूया चिंच गुळाची चटणी. अशा पद्धतीने बघू शकता खूप सुंदर लागतं हे चिंच गुळाची चटणी. छान अशी घालायची, बारीक शेव घालायची याच्यावरती, सुंदर असं प्लेटिंग करायचं. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, बारीक शेव घालायची, भरपूर अशी शेव घालून घ्यायची. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोऐवजी तुम्ही याच्यावरती डाळिंबाचे दाणेही घालू शकता. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तर तुम्हाला टोमॅटोऐवजी तुम्ही डाळिंबाचे दाणे घातले तरी चालतील, खूप छान लागतात. इथे माझ्याकडे होता टोमॅटो म्हणून मी टोमॅटो घातला आणि दही घातलेलं नाही, ठीक आहे, कारण दही आपण चटणीत घातलेलं आहे. बघू शकता किती सुंदर आपले हे रगडा पॅटीस तयार आहे. एकदम मुलं आवडीने खातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान झालेला आहे आपला. भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत. Bye bye.